हिंगोली जिल्ह्यामधील स्थानिक गुन्हे शाखेने तलवारीच्या धाकावरती दरोडा टाकणाऱ्या एका आंतरजिल्हा टोळीला अटक केली. या टोळीने हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 6 ठिकाणी चोरी केल्याचं उघड झालंय. पोलिसांच्या मते ही टोळी नांदेड जिल्ह्यामधील वसरणी येथील असून त्यांनी 19 सप्टेंबर रोजी वसमत येथे एका व्यापाऱ्यावरती तलवारीने हल्ला करून त्याच्याकडून रोख रक्कम आणि मोबाईल लुटले. या घटनेनंतर हिंगोली पोलिसांचे विशेष पथक तयार करून या गुन्ह्याचा तपास सुरू झाला. यावेळेला हरजोत सिंग बिंद्रा, बलप्रीत सिंग कदम आणि रोहित मारुती जाधव या 3 आरोपींना पोलिसांनी नांदेड शहरामधून अटक केली.
तारखेला 19 सप्टेंबर रोजी एक रॉबरी दाखल झालेली होती. त्यामध्ये जवळजवळ 96,000चा माल 3 लोकांनी कैलास कदम या फिर्यादीचा मोटरसायकल अडवून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांना मारहाण करून माल घेऊन गेलेले होते आणि यामध्ये आरोपी निष्पन्न नव्हते. तर त्यामध्ये 16 मोबाईल आणि काही रोख रक्कम गेलेली होती. आमच्या LCBच्या पथकांनी आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी फार प्रयत्न केले. LCBच्या पथकाला मिळालेल्या माहितीवरून त्यांनी हा गुन्हा निष्पन्न केलेला असून त्यामध्ये 3 आरोपी अटक झालेले आहेत आणि त्यांच्याकडून गेलेला मुद्देमाल प्लस त्यांनी इतर 5 रॉबऱ्या केलेल्या आहेत. त्यामध्ये हिंगोलीमध्ये 1 आणि नांदेड जिल्ह्यातील 4 घटना त्यांनी केलेल्या आहेत. त्या फिर्यादींना देखील त्यांच्या संपर्क करून त्यांची तक्रार घेऊन त्यामध्ये देखील कारवाई करण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.